संपूर्ण देशभरामध्ये गणेश उत्सवाची धूम सुरू आहे. महाराष्ट्र, मुंबई, नवी मुंबई सगळ्याच परिसरामध्ये गणेश उत्सवाची धूम सुरू आहे आणि गणरायाचे आगमन अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे. सध्या मी तुर्भ्यातील संजीवनी क्वारीचा राजा च्या आगमनाला उपस्थित आहे. या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये सर्व गणेश भक्त भाविक या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत स्थानिक माजी नगरसेवक आणि समाजसेवक अमित तडकरजी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे ते या उत्सवाचं स्वागत करत आहेत. काय सांगाल, संजीवनी क्वारीच्या राजाचं आज आगमन होत आहे, काय भावना आहे?
The Malhar मित्र मंडळ यांच्या माध्यमातून मागील 3 वर्षापासून सातत्याने गणेशोत्सव मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील तेवढाच उत्साह आणि तेवढाच आनंद आज सगळ्या आमच्या या मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि तुम्ही बघू शकता सगळी तरुण पिढी किती जोशमध्ये बाहेर आलेली आहेत आणि किती उत्साहामध्ये आज गणरायाचं आगमन या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
गणेश उत्सवाला राज्य सरकारने महाराष्ट्र उत्सव म्हणून दर्जा दिलेला आहे, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
मी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करेल की त्यांनी गणेशोत्सव याला महाराष्ट्राचा सणचा दर्जा दिलाय आणि हा सण जो आहे हे आपला पारंपरिक लोकमान्य टिळक साहेब यांनी या सणाचा त्या वर्षीला त्यांनी हा नियोजन केला होता आणि सातत्याने आज गेल्या इतक्या वर्षापासून हा सण आपण सर्व साजरा करतो. ही परंपरा अशाच पद्धतीने चालू राहील आणि असाच उत्साह, असा आनंद आपल्या सर्व या नागरिकांमध्ये होत राहील, असाच आनंद सर्वांच्या चेहऱ्यावरती दिसत राहील. मी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना 10 दिवस आपण खूप भक्तीमध्ये, सादगीमध्ये देवाची अर्चना करा, आराधना करा. 10 दिवस आपण सर्व आपल्या आजूबाजूच्या परिसराला सर्व ज्येष्ठ असतील, तरुण असतील, यंग मुलं असतील, सर्वांना एकत्र घेऊन देवाची सेवा करा आणि सेवाच्या नावाने आपण आपल्या मंडळाच्या मार्फत देखील गोरगरिबांची पण सेवा करा. एक चांगला उद्देश त्या माध्यमातून दिला जाईल आणि आपल्या मंडळाच्या माध्यमातून चांगली सेवा देवाची होईल अशी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना गणेशोत्सवाचा खूप खूप शुभेच्छा देतो.
काय सांगाल, कितवं वर्ष आहे आणि कसा उत्साह आहे नागरिकांचा, कशा प्रकारे प्रतिसाद?
हा चौथा वर्ष आहे गणेशोत्सवाचा आपल्या मंडळाचा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण अतिशय जल्लोष आणि उत्साहाने हा सण आपण साजरा करतोय आपण सध्या तरी आता. आणि नागरिकांमध्ये खूप उत्साह आहे. हे आपल्या तरुण पिढी म्हणजे जी आपल्या तरुण पिढी आहे, जे सगळे मुलं ज्या पद्धतीनं आपले कार्यकर्ता म्हणून कार्य करत आहेत, त्याच्यामध्ये अतिशय खूप आनंद आहे की म्हणजे ही जनरेशन जी आहे ती सांस्कृतिक कार्यक्रममध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे कार्यक्रमामध्ये भाग घेत आहेत. तर
राज्य सरकारने पण गणेशोत्सवाला राज्योत्सवाचा दर्जा दिला आहे, याकडे तुम्ही कशा
सरकारला मी अतिशय धन्यवाद देईन त्यांना की त्यांनी हा दर्जा दिला या गणेशोत्सवाला, कारण की हा सण हा एखाद्या व्यक्तिगत नाही, हा समाजाचा घटक म्हणून असा एक गणेशोत्सव आहे. त्यामुळे मी सरकारचा खूप खूप धन्यवाद करेन.
आणि अशाच प्रकारे मुंबई, नवी मुंबई आणि राज्यातील सर्व मंडळांचे गणेशोत्सवांचे आगमन सुरू आहे. मी सुमित गायकवाड, TV1 India, Navi Mumbai.
Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए Tv1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।